आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Vishal Patil यांच्या विजयाने मिरजेत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करताना मिरजेतील भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते व सर्वपक्षीय कार्यकर्ते सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संजय बाबू मेंढे, आनंदा देवमाने, जैलाब्दीन शेख, अशोक कांबळे, बाळासाहेब होनमोरे, शिवा दुर्वे, मोहम्मद मनेर, सचिन जाधव, राकेश कोडेकर, साजिद पठाण, हरुण खतीब, जमीर शेख, प्रभाकर नाईक, सलीम कानवडे, नितेश कांबळे, नासिर शेख, बापू कांबळे, साद गवंडी, उमर फारुख चौगले सर्वपक्षीय कार्यकर्ते जल्लोष साजरा करून आनंद व्यक्त केला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. फुगडी वगैरे खेळून आनंद साजरा केला. फटाके व गुलाल उधळले. आला विशाल, उधळा गुलाल अशा घोषणा देण्यात आल्या. संघर्षनायक न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.